आं.
झाडां बिळां सगळीं गेल्या.
आं, म्हाका सांग, हे वाडो खंयचो? तुजे कॅनोस कोणी जाळ्ळे असो तुजो हें आहा की आग कशी लागली?
आग कोणें लायली ती आमकां खबर ना. घरा कडच्यान म्हाका कॉल येयलो, हांव धांवन धांवन येयलो जाल्यार हांगासर सगलो उजो पेटला, दोनूय होडयो जळोन काबार, जाळां काबार, मोपील सयत सगळे. आनी लोकलांनी आमच्या सगळे लागीं जावन उदीक मारून सगळें हें केलें. फायर ब्रिगेड येयली, police येयले, सगळ्यांनी तेंच्यांनी हेल्प केलो. म्हटल्यार हांगासर कांय उरोंक ना, सगळे होडयो बिडयो सगळे काबार जाल्यो, जाळां बिळां सगळीं काबार जाली.
कित्या खातीर जळ्ळी आसतली अशें तुका दिसता? हांगासर थंय लायट आसलेली भितर?
लायट बा कांय एक ना हांगासर. लायट आमकां दिता न्हू डिपार्टमेंटान, आमकां लायटीचे प्रोविजनूच ना हेजेर. ताका लागून
CCTV बी कितें आसा?
हांगासर CCTV light ना जाल्यार CCTV खंय येतली? ते मेन. आतां हय, ही थर्ड टायम, हेचे पयलेय लागलेले, आतां ही तिसरी टायम. पयले दोन दोन फावटी केला, ही तिसरी टायम. आनी गव्हर्मेंट काय एक्शनूच घेयना हेचेर. हें मातशें गव्हर्मेंटान पळोवचें, कित्याक हांगासर वयर पळय प्रॉपर्टी आहा, तांकां आतां व्यू जाय. ताका लागून हे होडयेकारांक, फिशरमॅनांक सगळे काबार करूंक सोदता. सो आमचो इतलो डिमांड आहलो, पयलेय सांगला आनी आतांय परतून सांगता की आमकां रस्त्याच्या सकयल पळय कितें आहा न्हू तें आमकां फिशरमॅनाक दिवचें, कळ्ळें? ते फिशरमॅनाक दिवचें म्हणून आमी तुमकां सदांच गव्हर्मेंटाक सांगलां. आनी आमचे बरोबर आमचो पंच आहा, तो आमकां सदांच आमच्या फाटल्यान आहा, हेल्प करता. कसल्याय कामाक जाल्यार तो आमकां फुडें पयलो पावता.
विठ्ठलदास वाड्यार उजो लागला. आतां म्हाजें डायरेक्ट एलिगेशन आहा, आतां कोणाचेर वचपाचें ना. जे लँड माफिया म्हूण येयला पळय, जे सुवाती घेता भायले, तेंच्यांनी उजो लायला. कित्याक जे रेंटाक दिता आनी तांकां व्यू गावना, पूण तांकां खबर ना की CRZान गव्हर्मेंटान रिलॅक्स केल्या फिशींग विलेज म्हूण, आनी फिशरमॅनांक हेचेर कायद्या भितर तरतूद केल्या. पूण गव्हर्मेंट कित्याक फाटीं फुडें सरता की आमदार, मांद्र्याचो आमदार आहा, ताका हांव रिक्वेस्ट करता सगळ्या फिशरमॅनाच्या वतीन आनी एज अ पंच आनी पंचायतीच्या वतीन की हे कॉलिंग एटेन्शनान हे घाल सीएमाच्या फुडें की ते डायरेक्ट हेचेर CZMP plan केला 2011, तो फोर्सान आहा आनी इमिजिएटली एक्ट करून ही सुवात एक्वायर करून जे ट्युरिजमान फाटल्या दिसांनी डिमार्केशन केलां. जे डिमार्केशन केलां ती सुवात ताब्यान घेवन आपल्या CRZान नुस्तेकारांक जे रिलॅक्सेशन आहा ते बेगींतल्या बेगीन दिवचें पडटलें. नाजाल्यार कितें जातलें, आमकां लोकांक घेवन हायकोर्टान वचप लोकां कडेन शक्य ना, वचोन सांगोंक की हें करा हें करा, मागीर ते खंयच्या खंयच पावता. म्हणून हांव सांगता आजुनूय हे गोवोरमेंटाच्या हातीन आहा आनी पंचायतीन ऑलरेडी रेजोल्युशनां CRZाक धाडून इन्स्पेक्शनूय केल्लें आहा. आमदारूय हांगा येवन विजीट केला, तेणें एश्युरन्स केला. पूण कशें आहा, ज्या मेरेन डिमार्केशन जायना, जी सुवात कोणाची, ही सुवात लागता ट्युरिजमाक. जेन्ना ओनरान NOC दिली काय ती पोजेशनान फिशरमॅनाचें येता आनी फिशरमॅन कमिटी आहा जावं पंचायत नाल्यार तेंची फिशरीज सोसायटी आहा, तेंच्या अंडर ही घेवन ते रिटर्निंग वॉल काडून मागीर हे शेड घालून रॅम्प बांदपाचो. नाजाल्यार कितें जातलें, हे परत परत फाटले पळय आहा जी सुवात आहा फिशींग विलेज म्हूण दाखयल्या तेणें, ते मॅपार पळोवपाची ती एक सेक्शन लावन एक्वायर करपाची. कित्याक ती सुवात पावर आहा गोवोरमेंटाक एक्वायर करपाक फिशरमॅनाक. कित्याक हो झोन पळय आहा तो फिशरमॅनाक रिलॅक्स केला CZMP प्लानाचेर 2011 आनी तो फोर्सान आहा. CRZ 3 म्हणटा पळय ती CRZ 3 पडटा ही सुवात आनी ती फिशरमॅनाक अलावड आहा. नाजाल्यार आमकां कायद्याची हें घेवन कोर्टान वचोन ती घेवची पडटली. तशें आमकां नाका, कित्याक government chief minister dynamic chief minister गोंयांक आसा आनी म्हाका दिसता तो करतलो. पूण आमदारान कॉलिंग एटेन्शनान ते उलोवंक जाय, डिमांडा वखतार तरी उलोवंक जाय आनी हें काम करून घेवंक जाय, इतलेंच मागता. आनी फिशरीज डिपार्टमेंटा कडेन मागता, तेंचो ग्राम सेवक हांगा आसा की तेंचे फंड आहा. आतां लॉस कितकें जाला, पूण 10 ते 11 लाख तेजे लॉस जाला. कित्याक तेची जाळां आसली, आतां सिजन स्टार्ट जाता, 2 बोटी आसले, भावाचो आनी तेचो बिजनस, आनी कितलेशेच न्यू जाळ हाडलेले तेणें. सो एस्टिमेट 11 लाख अशेंच धरून चल. आनी तो आतां सिजन स्टार्ट जाता, कसो वयतलो दर्या, कितें खातली?